नमस्कार मंडळी, Mejwaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण दोन डाळी मिक्स करून मस्त अशी टेस्टी खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. यानंतर इथे एक वाटी आपण तांदूळ घेतलेले आहेत. तर दोन्ही डाळी आपण व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहोत. जेवढं डाळीचं प्रमाण तेवढंच आपण तांदूळ घ्यायचे आहेत. डाळ आणि तांदूळ दोन्हीही 10 ते 15 मिनटं आपण भिजत ठेवणार आहोत किंवा डायरेक्ट कुकरला लावले तरीसुद्धा चालू शकतात. तर आता हे पाणी आपण काढून टाकणार आहोत आणि यामध्ये मी 3 ग्लास पाणी घालते. पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं म्हणजे छान मऊ तांदूळ शिजले जातात. यामध्ये मी हळद आणि मीठ घालून फक्त आधी शिजवून घेणार आहे. तर साधारण आपण 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यांमध्ये डाळ आणि तांदूळ व्यवस्थित शिजला जातो. तुम्ही बघू शकता डाळ आणि तांदूळ मस्त मऊ शिजलेला आहे. तर आता हे आपण काढून घेऊयात आणि फोडणी देऊयात. त्यासाठी इथे मी 1 चमचा तूप घेतलेला आहे. तेल घातलं तरीसुद्धा चालू शकतं. कढीपत्ता भरपूर घालायचा, थोडंसं हिंग घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते, भरपूर लसूण घालायचा. 2 मी हिरव्या मिरच्या मध्ये कापून चिरून घेतलेल्या आहेत. यानंतर कांदा घालायचा आहे. 1 मी मीडियम साईजचा कांदा आणि 1 टोमॅटो मी घातलेला आहे. तर आता हे छान कांदा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजू द्यायचं. यानंतर थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, अर्धा चमचा मी धनेपूड घातलेली आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर आपण जो शिजवून घेतलेला डाळ आणि तांदूळ आहे तो यामध्ये घालायचा आहे. यानंतर खिचडी पातळ छान लागते, त्यासाठी इथे मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. हे सगळं मिक्स करून घेऊयात आपण. खिचडी जेवढी मऊ आणि मस्त अशी दाटसर पातळ असेल तेवढी छान लागते. थोडंसं मीठ घालते वरतून. 5 मिनटं उकळी काढून घ्यायची आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची. 2 मिनटं उकळी काढल्यानंतर टेस्टी अशी आपली खिचडी तयार आहे. मस्त भरपूर असं वरतून तूप घालायचं. खिचडी अतिशय छान लागते. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने खिचडी नक्की ट्राय करून बघा, कशी होते ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ किंवा माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हेल्दी खा, आनंदी राहा.